नमस्कार मंडळी, अडचणीत असलेलं आणि उंच वाढलेलं नारळाचं झाड, जे की आता उंच वाढल्यामुळं आणि अडचणीत असल्यामुळं धोका निर्माण झाला आहे त्याचा, तर ते नारळाचं झाड कसं काढायचं आहे ते आपण आता बघत आहोत. हे झाड आपण सर्वप्रथम मुळापासून तर काढू शकत नाही, तर मग त्याची सुरुवात अगोदर शेंड्यापासून करावी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहेत सोल किंवा दावं किंवा नाडा ज्याला आपण म्हणतो, ते नारळाच्या उंचीपेक्षा जास्त येईल असं योग्य अंतर असलेला दावं आणि कटिंग मशीन लागणार आहे. त्याची वायरसुद्धा प्रमाणापेक्षा, नारळाच्या उंचीपेक्षा जास्त आणि थोडं सैल राहील या हिशोबात आपल्याला कटिंग मशीन वायर सहित घ्यायची आहे. तसंच वर जो माणूस असणार आहे त्याला वर चढण्यासाठी क्लॅम्प असतील, जे की आपल्याला माणसाच्या सेफ्टीसाठी पडू देणार नाही माणसाला खाली, ग्रिपिंग व्यवस्थित व्हावी त्याची. आणि वर एक माणूस चढणार आणि खाली दोन माणसं कमीत कमी लक्ष ठेवण्यासाठी एक माणसाकडे वायर असेल, दुसऱ्या माणसाकडे दावा असणार. वर चढल्यानंतर नारळाच्या मध्ये काही साप वगैरे किंवा विषारी प्राणी असेल ती त्याची खात्री करून घ्यायची. त्यानंतर नारळाच्या फांद्या कट करून घ्याव्यात आणि त्यामध्ये नारळामध्ये जर काही कचरा असेल, जे की पक्षी आणतात, प्लॅस्टिक असेल किंवा झाडाचा पालापाचोळा वगैरे, ते व्यवस्थित काढून नारळाचं वरचं शेंडा पूर्ण साफ करून घ्यावा आणि त्याच्या फांद्या कट कराव्यात. पूर्ण खबरदारी घ्यावी की जी क्लॅम्प आपण वापरत आहोत ती पूर्ण पक्की, त्याचे स्क्रू वगैरे असतील, त्याची वायर असेल ती पूर्ण पक्की असावी. नारळाच्या झाडाच्या खाली जे फांद्या कट करत असताना खाली काही एक्सपेन्सिव्ह वस्तू किंवा तुटण्यासारखं काही असेल तर ते अगोदरच बाजूला करून घ्यावं.
वर कटिंग चालू असताना नारळाच्या झाडाखाली कुणीही माणूस किंवा प्राणी जाणार नाही याची काळजी घ्यावी. कटिंग करत असताना किंवा कटिंग करण्यापूर्वी नारळाचं झाड हे पावसामध्ये कट करू नये, कारण ओलावा असतो त्याच्यात आणि तो ओलावा जर असेल तर माणूस त्या ठिकाणी ग्रिपिंग व्यवस्थित करता येणार नाही. वरच्या फांद्या कट करून झाल्यावर ज्या दिशेला नारळाचा झोक असेल त्याच्या विरुद्ध दिशेला माणसाने उभं राहावं. वरच्या माणसांचा आणि खालच्या माणसांचा संवाद हा क्लिअर असावा. वरचा माणूस ज्या दिशेला दावं ओढण्यास सांगेल त्याच दिशेला दावं ओढायचं. वरचा माणूस दिशेचा अंदाज अचूक लावू शकतो, कारण त्याला वरून सगळा व्ह्यू दिसत असतो. अशा प्रकारे वरून सुरुवात केल्यानंतर एक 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 एकामागं एक असे खोडाचे तुकडे कट करून घ्यायचे. नारळाचं खोड ज्या दिशेला झुकलेलं असेल त्या दिशेला पहिला कट करावा, कारण जो कटिंग मशीनचा ब्लेड असतो तो त्या दोन्ही लाकडाच्या मध्ये अडकणार नाही आणि लाकूड कट होण्यास योग्य दिशा मिळेल आणि माणसाला कट करण्यासाठीही ते सोयीस्कर होईल. तर मंडळी, अडचणीत असलेल्या हा नारळाचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याबद्दल अजून काही तुमच्याकडं कल्पना असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मजेत राहा.